रोजच्या वापरातल्या ज्वारीच्या पिठापासून आज आपण 15 ते 20 दिवस टिकणाऱ्या खुसखुशीत तिखट कापण्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. एकदाच करून ठेवलं तर 15 ते 20 दिवस अगदी व्यवस्थित राहतात. मुलांना मधल्या वेळेत खायला द्यायला किंवा डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. चहा बरोबर एक नंबर लागतं. 15-20 दिवस चिवट होऊ नये, नरम पडू नये म्हणून कोणत्या बरं टिप्स वापरायचं आणि इत्यंभूत माहितीसह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ज्या मंडळींना गोड फार खायला आवडत नाही तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तुम्हाला तर माहीतच आहे, ज्वारीच्या पिठामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स आहे. शिवाय साखरेचं प्रमाण कमी असल्यामुळे ज्यांना मधुमेह किंवा डायबिटीससारखे आजार असतील, जे डाएट करत असतील तर त्यांच्यासाठी ज्वारीचं पीठ अगदी बेस्ट आहे. इथे आपण वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम आणि कपाने मोजाल तर साधारणतः 1 कप इथे आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. न चाळता घ्यायचं आहे, कारण यामध्ये खूप जास्त प्रमाणात कोंडा असतो. आता ज्या कपने 1 कप ज्वारीचं पीठ घेताय अगदी त्याच कपने बरोबर पाव कप आणि 50 ग्राम प्रमाणात रवा घ्यायचा आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही इथे वापरू शकता. रव्यामुळे तुमची कापणी खूप दिवस कुरकुरीत किंवा खुसखुशीत राहते, अजिबात ती नरम पडत नाही. आता फक्त तुम्ही ज्वारीच्या पिठाच्या कापण्या केल्या तर जास्त तेल शोषून घेतं, पण रव्याचं काम काय, एक तर कुरकुरीतपणा येतो आणि तेल खूप जास्त शोषून घेत नाही, म्हणून यामध्ये थोडा रवा वापरायचा आहे. आता तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीने 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी रवा घ्यायचा आहे, पण याचं प्रमाण अगदी मोजून घेणं गरजेचं आहे. आता बाकीची जिन्नस या चमचाने आपण मोजून घेणार आहोत. इथे आपण अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा आपलं अन्न पचायला मदत करतं. शिवाय 1 चमचा आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. एक तर कुरकुरीतपणा येतो, छान खमंगपणा येतो आणि खूप जास्त हे पौष्टिक सुद्धा आहे. शिवाय पांढऱ्या तिळामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे वेगळे खाल्ले जात नाही, म्हणून यामध्ये वापरायचं आहे. इथे आपण 1 चमचाभर कसुरी मेथी घेतलेली आहे. नरम पडली असेल तर थोडीशी तव्यावर भाजून तुम्ही यामध्ये घालू शकता. हाताने चुरून वगैरे घालण्याची अजिबात गरज लागत नाही. जर यामध्ये तुम्ही कोथिंबीर घातली की लवकर ती खराब होण्याची शक्यता असते, म्हणून आपण इथे कसुरी मेथी वापरलेली आहे. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे. तुमच्याकडे जर तिखट असेल तर तिखट वापरू शकता आणि आवडीनुसार कमी अधिक सुद्धा करू शकता. इथे आपण अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. थोडंसं कुटून धने जिरे घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. अगदी पाव चमचा हिंग घेतलेली आहे आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद पावडर घेतलेली आहे. हळद थोडीशीच घाला, नाही तर जास्त गडद किंवा डार्क रंग येतो. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता सेम चमचाने बरोबर 5 ते 6 चमचे आपण इथे तेल घेतलेलं आहे. रोजच्या वापरातलं तेल किंवा तुम्ही इथे तूप वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. जास्त घट्ट असेल तर 2 चमचे घ्या, मेल्टेड असेल तर 5-6 चमचे घेऊ शकता. आपण इथे 5-6 चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. गरम तेल